असं म्हणतात की मृत झालेली व्यक्ती कधीच परत येत नाही. हे कटू सत्य आहे, पण याला आव्हान देणारी एक घटना मात्र समोर आलेली आहे. एका वीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला होता, तोही फक्त पंचवीस मिनिटासाठी. नंतर तो जिवंत झाला. असं काय घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच बातम्यांसाठी अपडेट देखील राहा. होय, हे अगदी खरं आहे. या मुलाचे कुटुंबीय आणि जवळचे नातेवाईक देखील याला चमत्कार असेच म्हणत आहेत. मात्र हा चमत्कार घडला कसा, या घटनेचं सर्वजण उत्तर शोधत आहेत. हे प्रकरण ब्रिटनमधील न्यू हॅम्पशायरमधील आहे. वीस वर्ष चार्ली व्हिन्सेंट मृत्यूला हरून पुन्हा जिवंत झाला आहे. तो एका उन्हाळी शिबिरात कॅनॉईंग प्रशिक्षक होता. तेव्हा चार्लीला उष्माघाताने प्रचंड त्रास झाल्याने त्याचा मृत्यू झाला. पण मृत्यूनंतर पंचवीस मिनिटांनी तो पुन्हा जिवंत झाला आहे. या तरुणावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं आहे, चार्ली सतत उन्हात राहिल्याने त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली. त्याच्या पायाला आग देखील होऊ लागली. त्यामुळे त्याला रुग्णालयात दाखल करावे लागले. त्याला निमोनियासह उन्हाचा तीव्र त्रास झाल्याने डॉक्टरांनी तातडीने शस्त्रक्रिया केली. दरम्यान त्याला हृदयाचा छोटासा झटका आला. हृदयाचे ठोके बंद पडल्याने त्याचा मृत्यू देखील झाला. चार्लीच्या कुटुंबियांनी सांगितले, जेव्हा त्यांच्या मुलाच्या हृदयाचे ठोके बंद पडले तेव्हा डॉक्टरांनी त्याला मृत मानले होते. मात्र पंचवीस मिनिटांनी हृदयाचे ठोके पुन्हा सुरू झाले. चार्लीची चोवीस वर्षीय बहीण एमिली व्हिन्सेंटने शस्त्रक्रियेच्या टेबलावर तिच्या भावाला पुन्हा जिवंत होतानाचा चमत्कार पाहिला आहे. डॉक्टरांनी सांगितले की याला कार्डिओमेगालीसुद्धा म्हणतात, ज्यामध्ये हृदयाला सामान्य स्थितीपेक्षा जास्त काम करावं लागत असते. आता व्हिन्सेंट बरा होत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.